अमित शाह घराणेशाहीची गोष्ट करतायत, जय शाह आपल्या घराण्याचे नाहीत का? संजय राऊत. महाविकास आघाडीचं जागा वाटप हे अंतिम टप्प्यात आलेलं आहे. कालसुद्धा आम्ही तीन प्रमुख आणि पक्ष वंचित बहुजन आघाडीसह आमची चर्चा झाली. आज पुन्हा आम्ही बैठकीला बसणार आहोत. आज अंतिम बैठक असेल, कारण आता फार उशीर लावण्यात अर्थ नाही. आमच्या चारही पक्षांमध्ये जागा वाटप संदर्भात कोणताही संभ्रम नाही. उगाच बरबडून घ्यायचं, जागांचा आकडा वाढवायचा हे धोरण नाही. प्रत्येक जागा आम्हाला जिंकायची आहे. कालच्या बैठकीत पृथ्वीराज चव्हाण उपस्थित होते, त्यांचीही तीच भूमिका आहे. वंचित बहुजन आघाडीने सुद्धा मान्यता दिलेली आहे. महाराष्ट्रातली प्रत्येक जागा जिंकून देशाच्या संविधानावर जो हल्ला होत आहे तो हल्ला परतवून लावायचा. आमची सर्वांची भूमिका तीच आहे की हुकुमशाही विरुद्ध लढायचं, देशाच्या लोकशाहीची पुन्हा एकदा प्राणप्रतिष्ठा करायची आणि देशाच्या संविधानाला जो धक्का धोका निर्माण झालेला आहे त्या संविधानाचे रक्षण करण्यासाठी आम्ही एकत्रित काम करू, हा आमचा निर्णय आहे. तुतारी आणि मशाल लोकांपर्यंत पोहोचलेली आहे. प्रचार करावा लागेल, महत्त्वाच्या बैठका, दौरे करावे लागणार. मात्र डिजिटल युगामध्ये चिन्ह पोहोचवायला फार वेळ लागत नाही. ज्यांना धनुष्यबाण आणि घड्याळ मिळालं ते घड्याळ चालू आहे का हे तपासून त्यांनी पाहावं लागेल आणि धनुष्यबाणाचा प्रत्यंत जो असतो तो जागेवर आहे का हे पाहावं लागेल. मशाल आणि तुतारी लोकांच्या मनात पोहोचलेली आहे. अमित शाह हल्ली परिवारवादावर बोलतात, घराणेशाहीवर बोलतात. या देशातील काही घरांना प्रतिष्ठा आहे, त्यातील एक ठाकरे घराण्याला, या देशात शरद पवारांच्या घराण्याला देखील प्रतिष्ठा आहे. कारण या दोन्ही घराण्यांनी देशाला, महाराष्ट्राला, समाजाला खूप काही दिले आणि या घराण्यांचे लाभार्थी नरेंद्र मोदी आणि अमित शाह सुद्धा आहेत. हे त्यांनी आपल्या मनाला विचारावं. balasaheb thackeray यांच्या घराण्याचा वारसा हिंदुत्वाचा आहे, त्याचाही लाभ भारतीय जनता पक्षाने वारंवार घेतलेला आहे. जय शाह हे आपले चिरंजीव आहेत, ते गृहमंत्र्यांचे चिरंजीव आहेत, त्यामुळे भारतीय क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष आहेत. त्यांनी काय क्रिकेटमध्ये शंभर सेंचुऱ्या मारल्या आहेत का? त्यांनी काय पाच हजार बळी घेतले आहेत का? विराट कोहली सेहवागपेक्षा जास्त सिक्सर मारले आहेत का? की त्यांनी क्रिकेटचे प्रशिक्षक म्हणून काम केले आहे? कोणाच्या घराणेशाहीवर आपण बोलताय? ठाकरे आणि पवारांची घराणेशाही देशाला आणि समाजाला कायम निर्णयदायी दिशा देणारी आहे. त्यांना महाविकास आघाडीची भीती आहे, त्यामुळे त्यांना वारंवार यावं लागत आहे. त्यांना ठाकरे पवारांची भीती आहे, ते पोहरादेवीला येत आहेत. पोहरादेवी त्यांना प्रसन्न होणार नाही. पोहरादेवी ही प्रामाणिक माणसांच्या पाठीशी उभी राहते. अख्ख्या महाराष्ट्रातून गाड्या भरभरून येत आहेत, सर्वांना कामाला लावलं आहे. रवींद्र वायकर यांच्यावरती जे गुन्हे दाखल झाले होते ते खोटे होते. आमच्यामध्ये असताना तुम्ही गुन्हे दाखल करता, तुमच्या इथे येतो म्हटल्यावर गुन्हे काढता. यंत्रणांचा गैरवापर होत आहे. पक्ष फोडण्यासाठी, सत्ता मिळवण्यासाठी, माणसं विकत घेण्यासाठी, दबाव आणण्यासाठी यंत्रणांचा गैरवापर होत आहे. आता काय करणार? मुलुंडचा नागडा पोपटलाल आता कोणाला जेलमध्ये पाठवणार?
कालसुद्धा आम्ही सगळे तीन प्रमुख पक्ष वंचित बहुजन आघाडीसह हे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख नेते सुद्धा उपस्थित होते आणि बराच काळ आम्ही त्याच्यावर काल चर्चा केली. आज पुन्हा एकदा आम्ही बसतो आहोत आणि आज अंतिम बैठक असेल, कारण आता फार उशीर लावण्यात अर्थ नाही. अनेक राज्यातलं जागा वाटप जवळजवळ इंडिया आघाडीचं पूर्ण झालं आहे. महाराष्ट्र थोडंसं काही कारणामुळे उशीर झाला, पण आमच्या चारही पक्षामध्ये जागा वाटपासंदर्भात कोणताही संभ्रम नाही. उगाच ओरबडून घ्यायचं, जागांचा आकडा वाढवायचा हे धोरण नाही. प्रत्येक जागा आम्हाला जिंकायची आहे. कालच्या बैठकीला पृथ्वीराज चव्हाण सुद्धा उपस्थित होते, त्यांची तीच भूमिका आहे की जागा आपल्याला जिंकायच्या आहेत, फक्त आकडा वाढवायचा नाही लढण्यासाठी. वंचित बहुजन आघाडीनं सुद्धा त्याबाबत मान्यता दिलेली आहे की आपल्याला प्रत्येक जागा महाराष्ट्रातली जिंकून या देशातलं संविधानाच्या वर जो हल्ला होतो आहे तो हल्ला परतून लावायचा आणि आमच्या सगळ्यांची भूमिका तीच आहे, हुकुमशाही विरुद्ध लढायचं आहे. या देशातल्या लोकशाहीची पुन्हा एकदा प्रतिष्ठा प्राणप्रतिष्ठा करायची आहे आणि या देशातल्या संविधानाला जो धोका निर्माण झालेला आहे त्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडी अशा आम्ही एकत्र काम करू, हे आमचा निर्णय आहे. प्रचार तर करावाच लागेल ना. बैठका, चार पक्षांच्या सभा, दौरे हे एकत्र होणारच आहेत. पण या सध्याच्या डिजिटल युगामध्ये चिन्ह पोचायला फार वेळ लागत नाही. माननीय sharad pawar साहेबांच्या पक्षाला तुतारी चिन्ह मिळालं, ती तुतारी महाराष्ट्रात पोचली. आम्हाला मशाल चिन्ह मिळालं, मशाली पेटलेल्या आहेत गावागावात, घराघरात आणि मनामनामध्ये. आता प्रश्न आहे, ज्यांना धनुष्यबाण मिळाला आणि ज्यांचं घड्याळ मिळालं, ते घड्याळ चालू आहे का त्यांना परत तपासून पाहावं लागेल. आणि धनुष्यबाणाचा प्रत्यंचा जो असतो तो जागेवर आहे का ते त्यांना पाहावं लागेल. बाकी मशाल आणि तुतारी ही लोकांच्या मनात पोचलेली आहे. मला असं वाटत नाही हा निवडणुकीचा एक प्रचाराचा भाग आहे. अंतरिम म्हणण्यापेक्षा हा या सरकारचा अंतिम अर्थसंकल्प आहे, अंतिम अर्थसंकल्प आहे. आणि अमित शाह सुद्धा आहेत. बाळासाहेब ठाकरेंच्या घराण्याचा वारसा हिंदुत्वाचा आहे, त्याचाही लाभ भारतीय जनता पक्षानं वारंवार घेतलेला आहे. किंबहुना balasaheb thackeray नसते महाराष्ट्रात तर भारतीय जनता पक्ष या राज्यामध्ये औषधालाही दिसला नसता. बाळासाहेबांचं बोट धरून, त्यांच्या घराणेशाहीचं बोट धरून इथे पक्ष वाढला त्यांचा. आता गोष्ट आली घराणेशाहीची, मग जय शाह आपल्या घराण्याचे नाही आहेत का? जय शाह आपले चिरंजीव आहेत, ते आपले चिरंजीव आहेत गृहमंत्र्याचे, म्हणून ते भारतीय क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष आहेत. त्यांनी काय शंभर सेंचुऱ्या मारल्या का क्रिकेटमध्ये? त्यांनी काय पाच हजार बळी घेतले का? काय त्यांनी विराट कोहली सेहवागपेक्षा जास्त सिक्सर मारले का? का ते क्रिकेटचे प्रशिक्षक म्हणून त्यांनी काम केलं आहे? घराणेशाहीवरती कोणाच्या बोलताय आपण? ठाकरेंची आणि पवारांची घराणेशाही ही समाजाला, देशाला कायम प्रेरणादायी आणि दिशादर्शक राहिली. इथे कोणालाही मुख्यमंत्री व्हायचं नाही, पण माझ्या माहितीप्रमाणे अमित शाह यांना प्रधानमंत्री व्हायचं आहे. अमित शाह यांना प्रधानमंत्री व्हायचं आहे, पण मी सांगतो अजून नरेंद्र मोदी प्रधानमंत्रीपदी आहे. तेव्हा सत्तेचा सारीपाट जो आहे हा तुमच्या इशाऱ्यावर चालणार नाही आहे. भारतीय जनता पक्षामध्ये काय चाललं आम्हाला माहिती आहे ना. आज तुमच्याकडे सत्ता, पैसा आणि तपास यंत्रणा आहेत म्हणून तुमचं चाललं. ज्या दिवशी नसेल त्या दिवशी तुमची अवस्था काय असेल याचा विचार करा.
नरेंद्र मोदी आहेत पुन्हा एकदा यवतमाळमध्ये येणार आहे.
वारंवार येत आहेत, त्यांना यावं लागतंय. महाविकास आघाडीची भीती आहे, ठाकरे पवारांची भीती आहे, म्हणून तर वारंवार यावं लागतंय. पोहरादेवीला येत आहेत, पण पोहरादेवी त्यांना प्रसन्न होणार नाही. पोहरादेवी ही प्रामाणिक माणसांच्या पाठी उभी राहते आणि अख्ख्या महाराष्ट्रातून गाड्या भरभरून, बरोबर ना, कामाला लावलंय सगळ्यांना, एसट्या भरभरून महाराष्ट्रातून लोक तिथे चाललेले आहेत. ही तुमची ताकद.
तो वायकरांना
सर,
हिंदी में जानना चाहेंगे, प्रधानमंत्री आज.
क्लीन चिट मिळाली, वायकरांना क्लीन चिट मिळाली, ते शिंदे गटात जात आहेत. फक्त दुसरीकडे वायकर.
नाही, मी कशाला काय बोलू. याचा अर्थ त्यांच्यावर जे खोटे गुन्हे दाखल केले होते ते खोटे होते.
जर तुम्ही त्यांच्यावर जे गुन्हे आता काढले असतील त्याचा अर्थच ईडीचा ईडीचा गैरवापर होतो आहे, ईओडब्ल्यूचा गैरवापर होतो आहे. आमच्यामध्ये असताना गुन्हे दाखल करता, तुमच्याकडे येतो म्हटल्यावर गुन्हे काढता, म्हणजे त्याचा गैरवापर होतो आहे. लक्षात घ्या, पक्ष फोडण्यासाठी, सत्ता मिळवण्यासाठी, माणसं विकत घेण्यासाठी, दबाव आणण्यासाठी. आणि जर हे तुम्ही म्हणताय ते खरं असेल तर ते सगळ्यात मोठं उदाहरण आहे. आता काय करणार मुलुंडचा नागडा पोपटलाल? हा, आता कोणाला जेलमध्ये पाठवणार?
सर, हिंदी में जानना चाहेंगे, प्रधानमंत्री आज एक बार फिर यवतमाल महाराष्ट्र के दौरे पर।
आने दो, महाराष्ट्र में उनको बार बार आना पड़ रहा है. यही ठाकरे और पवार जी की डर है. uddhav thackeray जी और sharad pawar साहब का डर क्या है? तो प्रधानमंत्री को हर गांव गांव में सभा लेनी पड़ रही है. आज पूरे महाराष्ट्र से लोगों को बुलाया गया है यवतमाल वाशिम में सभा के लिए. यही डर है, ये डर अच्छा है.
सर, जुनी पेन्शन योजना अजून लागू केली नाहीये.
आपने कहा अमित शाह प्रधानमंत्री बनने वाले बनना चाहते हैं, अमित शाह प्रधानमंत्री बनना चाहते हैं.
मुख्यमंत्र्यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये सांगितलं जुनी पेन्शन योजना लागू करू, मात्र आताच्या
आप क्या बोल रहे हो?
सर, आपने कहा कि अमित शाह प्रधानमंत्री बनना.
आत्ताच्या अर्थ.
नहीं नहीं, बात परिवार बात की हो रही है, सत्ता की हो रही है. हमारे पास जानकारी है बीजेपी की तरफ से कि अमित शाह अभी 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 प्रधानमंत्री बनना चाहते हैं. अब धनुष्य बाणाचा प्रत्यंचा जो असतो तो जागेवर आहे का ते त्यांना पाहावं लागेल. बाकी मशाल आणि तुतारी ही लोकांच्या मनात पोचलेली आहे.
काल अर्थसंकल्प मांडण्यात आला. अंतरिम अर्थसंकल्प असला तरी देखील त्या अर्थसंकल्पातून पुढच्या काही महिन्यांसाठी तरी शेतकरी किंवा काही यांना काही मिळेल असं वाटतं आपल्याला?
मला असं वाटत नाही. हा निवडणुकीचा एक प्रचाराचा भाग आहे. अंतरिम म्हणण्यापेक्षा हा या सरकारचा अंतिम अर्थसंकल्प आहे. या देशातल्या काही घराण्यांना प्रतिष्ठा आहे, त्यातलं ठाकरे घराणं आहे. या देशातल्या काही घराण्यांना प्रतिष्ठा आहे, त्याच्यात शरद पवारांचं घराणं आहे. कारण या दोन्ही घराण्यांनी महाराष्ट्राला, देशाला, समाजाला खूप काही दिलं आहे. आणि या घराण्यांचे लाभार्थी हे नरेंद्र मोदी आणि अमित शाह सुद्धा आहेत, हे त्यांनी आपल्या मनाला विचारावं. या दोन्ही घराण्यांचे लाभार्थी मोठ्या प्रमाणात नरेंद्र मोदीजी आणि अमित शाह सुद्धा आहेत. बाळासाहेब ठाकरेंच्या घराण्याचा वारसा हिंदुत्वाचा आहे, त्याचाही लाभ भारतीय जनता पक्षानं वारंवार घेतलेला आहे. किंबहुना balasaheb thackeray नसते महाराष्ट्रात तर भारतीय जनता पक्ष या राज्यामध्ये औषधालाही दिसला नसता. बाळासाहेबांचं बोट धरून, त्यांच्या घराणेशाहीचं बोट धरून इथे पक्ष वाढला त्यांचा.